जिल्हा सुतगिरणीच्या जागेची ईडी मार्फत चौकशी व्हावी या मागणीचे काय झाले? जनतेतून सवाल, विरोधकांचा संताप. भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे सदस्य असलेल्या देशभक्त रत्नाप्पा कुंभार यांनी उभा केलेल्या कोल्हापूर जिल्हा शेतकरी विणकरी सहकारी सुतगिरणीच्या ठिकाणी काल महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदेचे अध्यक्ष राम शिंदे यांनी भेट दिली. पण याच सुतगिरणीच्या जागेच्या बोगस लिलाव प्रक्रियेची चौकशी व्हावी अशी गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी असताना या संस्थेची शासकीय जागा बोगस लिलावाद्वारे लुटल्याचे जयसिंगपुरातील मालकांनी त्यांना सांगितले का, असा सवाल काल कोल्हापूर जिल्ह्यातून विचारला जात होता. जिल्हा बँकेच्या तत्कालीन अधिकाऱ्यांना मॅनेज करून बोगस लिलाव करून जिल्हा सुतगिरणीची तब्बल 110 एकर जमीन मालकांनी लुटली आहे. या जमिनीत प्लॉट पाडून त्याच पैशातून कारखाना उभारून शासनासह सर्वांच्या जनतेला फसवल्याचे त्यांनी सांगितले आहे का, असाही सवाल काल उपस्थित केला जात होता. कोल्हापूर जिल्हा शेतकरी विणकरी सहकारी सुतगिरणीची स्थापना देशभक्त रत्नाप्पा कुंभार यांनी केली होती. त्या संस्थेचा कारभार त्यावेळी यड्रावकरांच्याकडे गेला. त्यावेळी संस्था आर्थिक अडचणीत होती. कामगारांचे देणे व त्यांचा फंड देण्यासाठी पैसे नसल्याची परिस्थिती दाखवून आली. कागदोपत्री अशी परिस्थिती तयार करण्यात आली की बँकेने कर्जाच्या बदल्यात सुतगिरणीची जागेची लिलाव करावा. अखेरीस जिल्हा बँकेच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून कागदोपत्री या सुतगिरणीच्या जागेचा लिलाव करण्यात आला. मात्र तो लिलाव मालकांच्या भाच्यांनी निर्माण केलेल्या कंपनीने घेतलेल्या कागदपत्रावरून स्पष्ट झाले. भाच्यांच्या ताब्यातून जमीन पुन्हा मालकाकडे आली आणि बहाद्दरांनी त्याच जमिनीची प्लॉट पाडले. लाखो रुपयाचा लिलाव करून त्यातून तब्बल 500 ते 600 कोटी रुपये मिळवले. दरम्यान जिल्हा सुतगिरणी ही देशभक्त रत्नाप्पा कुंभार यांची होती, तरीही यड्रावकरांनी ती आमची असल्याचे सांगितलेच कसे, असा सवाल करत या सुतगिरणीच्या अद्याप फंड न देणाऱ्या मिळालेल्या सभासदांनी संताप व्यक्त केला. या सुतगिरणीच्या जागेच्या खरेदी विक्रीचा लिलाव प्रक्रियेची चौकशी करण्याची मागणी वारंवार झाली आहे. ईडीमार्फत चौकशी व्हावी अशीही मागणी मधल्या काळात झाली आहे. यातच त्याच सुतगिरणीच्या जागेत परिसरात वास्तव्यास असलेले शरद इन्स्टिट्यूटचे बांधकाम पाडण्याचीही मागणी मुंबई उच्च न्यायालयात झाली आहे. यावर न्यायालयाने कोल्हापूर जिल्हाधिकाऱ्यांना निर्णय घेण्याचे आदेशही दिले होते. त्यामुळे या संस्थेला अध्यक्षांनी भेट दिल्यानंतर विविध चर्चांना उधाण आले असून ज्या सुतगिरणीच्या जागेच्या लिलाव प्रक्रियेची ईडीमार्फत चौकशी व्हावी अशी मागणी होत होती, त्या संस्थेच्या कार्यालयात थेट विधान परिषदेचे अध्यक्ष बसल्यामुळे जागेच्या झालेल्या बोगस लिलावाची चौकशी होणार का, असा सवालही विचारण्यात येत आहे.